जय भवानी, जय शिवाजी. महाराष्ट्राच्या कणाकणात समृद्ध असलेल्या, हजारो भक्तांच्या हृदयात स्थान असलेल्या देवी तुळजाभवानीला शक्तीची परममूर्ती मानले जाते. आज आपण देवी तुळजाभवानीच्या प्रेरणादायी इतिहासाला, तिच्या अद्भुत चमत्कारांना आणि भक्तांच्या अनुभवांना जाणून घेणार आहोत. देवीच्या या दिव्य महिमेला आणि तिच्या भक्तांच्या अनोख्या अनुभवांना आजचा हा व्हिडिओ समर्पित. आई तुळजाभवानीची कहाणी पुराणांमध्ये उल्लेखली जाते. असे मानले जाते की अंबाबाई स्वतः देवी दुर्गेचा अवतार आहे आणि राक्षसांचा नाश करण्यासाठी ती प्रकट झाली. महाराष्ट्राच्या तुळजापुरात स्थित या देवीचे मंदिर अति प्राचीन आणि शक्तिशाली मानले जाते. देवीची मूर्ती सिंहावर आरूढ असलेली, करुणामय आणि धैर्यशील स्वरूपात दिसते. भक्तांच्या मनोभावनेने ती तिच्या भक्तांना संकटातून तारते. असे म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेपूर्वी तिचे दर्शन घेतले होते आणि तिच्या आशीर्वादाने त्यांना स्वराज्याच्या कार्यात यश मिळाले. शिवरायांनी तिला महाराष्ट्राची कुलस्वामिनी मानले आणि तिच्या आशीर्वादाने अनेक संकट दूर केली. तुळजापुरात असलेले हे मंदिर प्रतिदिन हजारो भक्तांचे स्वागत करते. येथील पहाटेची काकड आरती, अभिषेक आणि भक्तांची देवाप्रती निस्सीम श्रद्धा बघण्यासारखी आहे. विशेषतः नवरात्रोत्सवाच्या काळात देवीचे मंदिर दाराबाहेरपर्यंत भक्तांनी भरून जाते. येथील मुख्य प्रसाद तुळजाभवानीचा महाप्रसाद विशेष पवित्र मानला जातो. भक्तांना असे वाटते की या प्रसादाने त्यांचे आयुष्य परिपूर्ण होते. तुळजाभवानीच्या दर्शनाने भक्तांना मनशांती मिळते, त्यांच्या संकटांचा नाश होतो आणि त्यांना नवचैतन्य प्राप्त होते. देवीची उपासना भक्त वेगवेगळ्या प्रकारे करतात. कोणी तिच्यासाठी उपवास धरतो तर कोणी विधिपूर्वक अभिषेक करतो. प्रत्येक भक्ताला तिच्या रूपात एक मातृत्व आणि संरक्षणाची भावना आढळते. आधुनिक युगातही तुळजाभवानीची उपासना भक्तांमध्ये असाच श्रद्धेचा झरा निर्माण करते. आईच्या आशीर्वादाने अनेक भक्त आपल्या जीवनात नवीन ऊर्जा अनुभवतात.